जय भीम मित्रमंडळ व माता रमाई महिला मंडळ आजनी खुर्द यांच्या सहकार्याने वैशाली बुद्ध विहार भूमिपूजन समारंभाची जय्यत तयारी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंदपासून अगदी 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या आजनी खुर्द येथे अतिशय निसर्गाने नटलेल्या निसर्गमय परिसरात एक तलावाच्या काठी मंगलमय वातावरणात वैशाली बुद्ध विहार बुद्धभूमी आम्ही साकारण्याचा प्रयत्न संकल्प केला आहे.
गावातून बोलते. आजनी गावामध्ये बौद्ध विहार होत आहे म्हणजे खरंच आमच्या गावचं पण नशीब आहे आणि आमच्या गावातल्या समाजातल्या लोकातलं पण नशीब आहे. उपासिका उपासिका गावातल्या सर्व लोकांचं पण नशीब आहे. गावगावामध्ये बौद्ध विहाराच्या मागण्या होऊन सुद्धा बौद्ध विहार होत नाहीत आणि आमच्या गावामध्ये बळी भावनी आणि चंद्रशेखर भाऊनी एवढी मोठी सुधारणा केली आहे. खरंच मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि इथून होणाऱ्या सुद्धा पिढीचं, गावातील लोकांचं, महिलांचं, सर्वांचंच इथून इतकं सुधारणा होईल या बौद्ध विहारामुळे. खरंच सर, मी बळीभाऊचे आणि चंद्रशेखर भाऊचे खूप खूप आभार व्यक्त करते.
तरी या बुद्धभूमी परिसरातील वैशाली बुद्ध विहाराचा भूमिपूजन समारंभ गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 धम्मचक्र परिवर्तन दिनी पूज्य भंतेजी धम्मबोधीजी यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. या कार्यक्रमाला माननीय नामदार सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, माजी खासदार सुनील गायकवाड, माजी खासदार सुधाकर शृंगारे, काँग्रेस नेते माननीय सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी जयभीम मित्र मंडळ, माता रमाई महिला मंडळ यांच्या वतीने वैशाली बुद्ध विहाराकडे जाण्यासाठी रस्ता साफसफाई, ऑटो रिक्षाच्या सहाय्याने प्रचार तसेच वैशाली बुद्ध विहार कोर कमिटीचे सर्व सदस्य यांच्या वतीने गावोगावी भेट देऊन निमंत्रण पत्रिका वाटप करत हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.